हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या गुरुवार सोळा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. बाजाबाईने कृष्णाला जी गावदेवीची पूजा करायला सांगितलं होतं ती तर कृष्णाने केली आहे, पण बाजाबाईचा खरा प्लॅन असा होता की कृष्णा ही गावदेवीच्या मंदिरात गेली आहे हे संपूर्ण गावाला कळलंय. आणि जेव्हा गावदेवीची पूजा करून आल्यानंतर कृष्णा मंदिराबाहेर पडली तेव्हा बाजाबाईच्या काही माणसांनी चक्क गावदेवीच्या मूर्तीवर जे सोन्याचे दागिने आहेत ते चोरलेत आणि हा सगळा आरोप लागणार आहे कृष्णावर. कृष्णाने चोरी केली अशी अफवा बाजाबाई संपूर्ण गावात पसरवणार आणि त्यानंतर गावकरी कृष्णाला चोर समजून आपल्या देवीचा अपमान केलाय असं समजून चक्क तिची गाढवावरून धिंड काढणार, तिचा अपमान करणार, तिला बाजाबाईच्या वाड्यातून हकलून लावणार. मग बाजाबाईचा हा प्लॅन यशस्वी होणार का हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. आज काय झालं ते आपण जाणून घेऊया. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही बाथरूममध्ये शॉवर खाली असतात. शॉवर सुरू असतो आणि दोघांची सुद्धा एकत्र आंघोळ सुरू असते. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेलेले असतात. अचानक कृष्णा भानावर येते आणि म्हणते, दुष्यंत सरकार माझ्याकडे काय पाहत बसलाय, लवकर हा पाऊस बंद करा, मला थंडी वाजतीये. दुष्यंत म्हणतो, याला पाऊस नाही म्हणत, शॉवर आहे शॉवर. साधं शॉवर आणि पावसातला फरक सुद्धा कळत नाही का? नॉब बंद केला ना की हा तुझा पाऊस म्हणजे शॉवर बंद होईल. तर कृष्णा म्हणते, मग करा ना तुमचं काय नॉब का काय ते बंद, मला थंडी वाजतीये. दुष्यंत हा नॉब बंद करतो आणि शॉवरचं पाणी थांबतं. दुष्यंत कृष्णावर चिडून म्हणतो, मी खूप गावातली आहे, मला नांगर चालवता येतो, मला हे करता येतं, मला ते करता येतं असं बोलते आणि साधं तुला शॉवरचा नॉबसुद्धा बंद करता येत नाही का? तर कृष्णा म्हणते, तुमचं ते नॉब का काय ते खराब आहे, त्यामुळे ते बंद होत नव्हतं. दुष्यंत चिडून म्हणतो, ए माझ्या रूममधील कोणत्याही वस्तूला फॉल्टीबिलिटी नाही म्हणायचं, खरी फॉल्टी तर तू आहे, सगळं बिघडलंय तुझं. कृष्णा चिडून म्हणते, फॉल्टी म्हटला का मला? फॉल्टी म्हटला, खरे फॉल्टी तुम्ही आहात आणि इंग्लिशमध्ये मला शिव्या नाही हसाडायच्या. दुष्यंत म्हणतो, शिव्या नाही देते आणि मी फॉल्टी वाटतोय का तुला? खरी फॉल्टी तर तू आहे, तुला काहीच येत नाही, सगळं बिघडलंय तुझं, एकदम डिस्गस्टिंग आहे डिस्गस्टिंग. कृष्णा आणखीनच चिडते आणि म्हणते, ओ बुंगाट पाहुणं, मला इंग्रजी शिव्या देताय का तुम्ही? थांबा, एक दिवस मी सुद्धा इंग्रजीतल्या शिव्या शिकेल आणि मग तुम्हाला कळेल की मला सुद्धा शिव्या देता येतात. दुष्यंत म्हणतो, शिव्या नाही देते मी, तुला काही समजत नाही, जा तिकडे. कृष्णा खूप चिडते आणि पुन्हा एकदा शॉवर सुरू करते आणि दुष्यंतला शॉवर खाली पकडते. दुष्यंत म्हणतो, वेट बीट लागले का तुला, शॉवर कशाला सुरू केला?
सकाळ सकाळी मला आंघोळ घालतेस का, आजारी पडेल ना मी. आणि तो शॉवर बंद करतो. दोघेही एकमेकावर खूप चिडलेले असतात, भांडण करत असतात, त्यांची बाचाबाची सुरू असते. परंतु ही क्यूट बाचाबाची असते, क्यूट भांडण असतं. आणि दोघेही बाथरूम बाहेर येतात. दोघांचेही कपडे ओले झालेले असतात, ते पूर्ण भिजलेले असतात. आणि त्याच वेळेस दुष्यंतला समोर मैनावती दिसते. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही एकत्र बाथरूममधून बाहेर आले. दोघेही भिजलेले आहेत हे पाहून मैनावतीला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि ती मनातल्या मनात विचार करते, बाजाबाईची सून तर चांगलीच रोमॅन्टिक दिसते, एकत्र नवऱ्याबरोबर आंघोळ करते, बाजाबाईला ही बातमी द्यायला हवी. आणि ती दुष्यंतला म्हणते, वा दुष्यंत, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी बाथरूममध्ये एकत्र आंघोळ केलीस का, याचा अर्थ वर्षभरात घराचं गोकुळ होईल असं दिसतंय. दुष्यंत म्हणतो, काकी काही काय बोलतंय, बाथरूमचा नॉब खराब झाला होता, तिला बंद करता येत नव्हता, म्हणून मी तिला मदत करायला गेलो आणि मी सुद्धा भिजलो. तर मैनावती म्हणते, हो माहितीये, आम्ही सुद्धा नवीन नवीन लग्न केलंय, हे सगळं मला सांगायची गरज नाहीये. आणि ती कृष्णाला म्हणते, अगं बाई लवकर आवर ना, खाली सगळे तुझी वाट पाहताय, किती उशीर झाला पाहिलास का? कृष्णा म्हणते, हो काकीसाहेब मी आवरते. आणि ती लगेचच मैनावतीला जायला सांगते. मैनावती या दोघांकडेही स्माईल करते आणि अहं असं म्हणून तेथून निघून जाते. कृष्णाला काहीच समजत नाही. ती दुष्यंतला विचारते, दुष्यंत सरकार, काकी साहेबांनी असं का केलं? तर दुष्यंत म्हणतो, ते तू जाऊ दे आणि लवकर जा, आता आंघोळ करून घे. तर कृष्णा म्हणते, आता कसली आंघोळ बाकी आहे, झाली माझी आंघोळ, आता मला फक्त कपडे बदलायचे. दुष्यंत म्हणतो, मग कपडे बदलू नये, मी सुद्धा ओला झालोय ना, मलाही थंडी वाजते, मला कपडे बदलायचे. कृष्णा म्हणते, हो ठीक आहे, एवढं ओरडायची गरज नाहीये. आणि कृष्णा बाथरूममध्ये कपडे चेंज करायला जाते. दुष्यंत चिडून म्हणतो, काय करावं या मुलीचं, सकाळी सकाळी मला भिजवलं, थंडी वाजते मला, सकाळी सुद्धा चैन पडू देत नाही ही एवढ्या भल्या पहाटे. कृष्णा बाथरूममध्ये असते, ती कपडे चेंज करते. दुष्यंत तिला आवाज देतो, झालं का तुझं, चल लवकर, मला सुद्धा कपडे चेंज करायचे. कृष्णा म्हणते, हो उघडते. ती दरवाजा उघडते तर दुष्यंत आतमध्ये येतो. कृष्णा त्याच्यावर हसू लागते. दुष्यंत चिडून म्हणतो, ए माझ्यावर हसायचं नाही बरं का, आणि तू माझ्या रूममध्ये आहे हे लक्षात ठेवायचं. कृष्णा म्हणते, आधी स्वतःला सावरा. आणि ती बाथरूमच्या बाहेर पडते. दुष्यंत सुद्धा चेंज करतो. कृष्णा भक्तीच्या रूममध्ये येते. भक्ती अजूनही झोपलेलीच असते. जयकाने औषध दिल्यामुळे ती बेशुद्ध झालेली असते. कृष्णा म्हणते, अगं भक्ते, काल मला सांगत होती लवकर उठ आणि स्वतः अजून झोपलीये का, उठ लवकर, आवर, आपल्याला गावदेवीच्या मंदिरात जायचंय ना. पण भक्ती ही गाढ झोपी गेलेली असते. कृष्णा तिला गदागदा हलून उठवण्याचा प्रयत्न करते, पण भक्ती उठतच नाही.
तेवढ्याच बाळजाबाई येते आणि विचारते, काय झालं कृष्णे? कृष्णा म्हणते, पहा ना बाळजाबाई, ही भक्ती अजून झोपलीये, मग गावदेवीच्या मंदिरात कसं जायचं? बाळजाबाई तिला म्हणते, अगं झोपू दे भक्तीला, तिने रात्री खूप काम केलं असेल ना म्हणून थकून झोपली असेल, पण आता तिच्या नादाला नको लागू, तू आवर आणि जा लवकर गावदेवीच्या मंदिरात, नाहीतर पूजेचा मुहूर्त टळून जायचा. कृष्णाचा नाईलाज होतो आणि ती भक्तीच्या रूमच्या बाहेर पडते. तर इकडे मैनावती पोहोचते आणि म्हणते, बाळजाबाई आता लवकरच तुमच्या घरचं गोकुळ होणार आहे. बाळजाबाईला काहीच समजत नाही आणि ती म्हणते, तू कोड्यात बोलायचं सोड आणि जे काही बोलायचंय ते स्पष्ट बोल. तर मैनावती सांगते, मी कृष्णा आणि दुष्यंतच्या रूममध्ये गेले होते आणि त्या दोघांना मी एकत्र आंघोळ करताना पाहिलं. हे ऐकून बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. कृष्णा आणि दुष्यंतने एकत्र आंघोळ केली यावर तिचा विश्वासच बसत नाही. ती म्हणते, हे काय बोलतेस तू? तर मैनावती म्हणते, जे डोळ्यांनी पाहिलं तेच बोलते आणि मी खरंच बोलते. तर इकडे कृष्णा साडी नेसत असते, पण तिला साडीच नेसता येत नाही. आजपर्यंत नेहमी भक्तीने तिला साडी नेसून दिलेली असते. तिला साडीच्या मिऱ्यासुद्धा करता येत नाही, नीट पदरही घेता येत नाही. ती विचार करते, काय ग भक्ते, फसवलंस ना मला, रोज माझ्यापेक्षा लवकर उठते आणि आज नशा केल्यासारखी झोपलीये, आता मी काय करू, मला साधी साडीही नेसता येत नाहीये, पदर उलटा की सुलटा तोही कळत नाहीये आणि ह्या मिऱ्या कशा करायच्या ते सुद्धा कळत नाहीये. आधीच तुझ्याकडून साडी नेसायची शिकून घेतली असती तर बरं झालं असतं, पण आता काय करू, बाळजाबाई समोर तर बोलण्याची हिंमत सुद्धा झाली नाही आणि आता गावदेवीच्या मंदिरात जायचंय, उशीर सुद्धा होतोय, काय करू, कोणाकडून साडी शिकवून घेऊ. तेवढ्यात दुष्यंत तेथे कपडे चेंज करून येतो आणि कृष्णाची अशी अवस्था पाहून की तिने नीट पदरही घेतला नाहीये आणि तिला साडी नीट नेसताही आली नाहीये, मिऱ्याही करता आली नाहीये, हे पाहून तो हसू लागतो आणि म्हणतो, तुला साडीही नेसता येत नाही का? कृष्णाला खूप राग येतो आणि ती म्हणते, तुम्हाला धोतर नेसता येतं का? दुष्यंत चिडून म्हणतो, येथे धोतराचा काय संबंध आहे, साडीचा संबंध आहे, तुला साधी साडी सुद्धा नेसता येत नाही, मी गावातली आहे, मला सगळं जमतं आणि गावाकडच्या मुलींना साधी साडी सुद्धा नेसता येत नाही का? त्यापेक्षा शहरातल्या मुली बऱ्या, कधी कधी साडी नेसतात पण नेसतात. कृष्णा चिडून म्हणते, तुम्हाला काय येतं ते मला सांगा, तुम्हाला येते का साडी नेसता नेसवता? तर दुष्यंत म्हणतो, हो, तुझ्या इन्फॉर्मेशनसाठी सांगतो, माहितीसाठी सांगतो, मला खूप चांगली साडी नेसवता येते. कृष्णाला आश्चर्य वाटतं आणि कृष्णा म्हणते, अरे बापरे, तुमच्या शहरातल्या बाप्या लोकांना काय साडी नेसायची सवय असते का? अधूनमधून साडी नेसून पाहता का तुम्ही? दुष्यंत चिडून म्हणतो, ए माझी चेष्टा नाही करायची, काय बोलतेस तुला कळतंय का?
तर कृष्णा विचारते, आता तुम्हीच म्हटला ना की तुम्हाला साडी नेसवता येते, मग शहरातल्या बाप्या माणसांना कशी साडी नेसवता येते? दुष्यंत म्हणतो, लहानपणी मी माझ्या आईला पाहिलंय, तिला मदतसुद्धा करायचो मिऱ्या करायला, म्हणून मला हे जमतं, मी करू शकतो. तर कृष्णा म्हणते, मीही करू शकते. दुष्यंत म्हणतो, पाहूया ना. आणि कृष्णा ही साडी नेसण्याचा प्रयत्न करू लागते, हे मिऱ्या करण्याचा प्रयत्न करू लागते, पण तिला नीट काहीच जमत नाही. दुष्यंत आज बेडवर बसतो आणि तिच्याकडेच पाहू लागतो, हसू लागतो, पण कृष्णाला साधी साडीही नेसता येत नाही आणि त्याच्या मिऱ्याही करता येत नाही. तर इकडे बाळजाबाई म्हणते, हे शक्यच नाहीये, माझा दुष्यंतवर खूप विश्वास आहे, त्याने नाईलाजाने कृष्णाशी लग्न केलंय एक जबाबदारी म्हणून, आणि तो कधीही कृष्णाशी लगट करणार नाही, जवळीक साधणार नाही. तर मैनावती म्हणते, बाळजाबाई तुम्ही एक गोष्ट विसरताय, ती कृष्णा एक बाई आहे आणि दुष्यंत बाप्या माणूस, आणि नक्कीच कृष्णानेच त्याला आपल्याकडे ओढलं असेल आणि बाईने ओढल्यावर कोणताच बाप्या माणूस स्वतःला थांबू शकत नाही. पण बाळजाबाईला यावर विश्वास नसतो आणि ती म्हणते, मैनावती माझा माझ्या लेकावर पूर्ण विश्वास आहे, तो कधीच त्या पोरीच्या मोहाला बळी पडणार नाही आणि तिच्याशी जवळीक साधणार नाही. आणि तसंही आता कृष्णाचे या घरात जास्त दिवस नाही उरलेत. आज धनत्रयोदशीच्या दिवशी मी असा काही डाव आखलाय की त्या एडीला माहिती नाहीये की तिच्याबरोबर आज काय होणार आहे आणि गावामध्ये किती मोठा गोंधळ होणार आहे, असा विचार करून बाळजाबाई खूप खुश होते. तर इकडे कृष्णाला काही पदर नेसता येत नाही, साडी नेसता येत नाही, नीट पदर घेता येत नाही, मिऱ्याही करता येत नाही. ती दुष्यंतकडे अगतिक नजरेने पाहते. दुष्यंत म्हणतो, आता पाहिलंस का, पडली ना माझी गरज, मी तुला सांगतो की साडी कशी नेसायची ती, मिऱ्या कशा करायच्या त्या, असं म्हणून तो कृष्णाला इन्स्ट्रक्शन देऊ लागतो. साडी कशी नेसायची, मिऱ्या कशा घ्यायच्या हे सांगू लागतो. पण कृष्णाला तेही नीट जमत नाही. दुष्यंत चिडून म्हणतो, तुला एवढं नीट सांगतो मी, ते सुद्धा जमत नाहीये का, काय खरंय तुझं? तर कृष्णा म्हणते, तुम्हालाच नीट सांगता येत नाहीये, यात माझी काही चूक नाही. साडी कशी नेसायची ते तुम्हाला जमतं, पण नीट सांगता तर येत नाही ना. कृष्णा असं बोलते, त्यामुळे दुष्यंत चिडून म्हणतो, वा रे वा, एकतर मी तुला मदत करतोय, मिऱ्या कशा करायच्या ते सांगतोय आणि तू उलट मलाच बोलते, जाऊ दे, मी तुला मदतच करत नाही. त्यामुळे कृष्णाचा नाईलाज होतो. तर इकडे बाळजाबाई ही ठरवून बसलेली असते की आज कृष्णाबरोबर असं काहीतरी होणार की कृष्णाची गावातून धिंड काढली जाईल, सगळे गावकरी तिला नावं ठेवतील आणि आपल्या वाड्यातून तिला हाकलून लावतील. म्हणजे आजपर्यंत ज्या कृष्णाने गावकऱ्यांसाठी एवढं काहीतरी केलंय, गावातील प्रत्येक अडलेल्या जनावराला त्याच्या मालकाला मदत केली आहे, स्वतःच्या हातातील काम सोडून ती गावकऱ्यांसाठी धावून गेली आहे, त्याच कृष्णाबरोबर आता गावकरी असं करतील. म्हणजेच बाळजाबाईने एखादा जबरदस्त प्लॅन बनवलाय की ज्यामुळे संपूर्ण गावकरी हे कृष्णाच्या विरोधात जातील आणि कृष्णावर आरोप लावतील की तिने जे काही केलंय ती चूक नाहीये, खूप मोठा गुन्हा आहे.
म्हणजेच बाळजाबाईने यावेळेस मास्टर प्लॅन बनवलाय. ज्या गावकऱ्यांचा कृष्णावर विश्वास आहे आणि ज्या गावकऱ्यांमुळेच कृष्णा बाळजाबाईंची सून बनलीये, रांगणे पाटलांची सून बनलीये, त्याच गावकऱ्यांनी कृष्णाला घरातून बाहेर हकलायचा डाव तिने बनवलाय. मग नेमका हा डाव काय असेल याचाच विचार मैनावती करू लागते. तर बाळजाबाई मात्र आपला हा डाव नक्कीच यशस्वी होणार अशी कॉन्फिडंट असते, तिचा पूर्ण विश्वास असतो. इकडे दुष्यंत हा कृष्णाला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण कृष्णाला नीट साडीच नेसता येत नाही. दुष्यंत चिडतो तर कृष्णा म्हणते, ओ बुंगाट पाहुणं, एक तर तुम्हाला नीट सांगता येत नाहीये आणि वरतून माझ्यावरच ओरडताय. तर दुष्यंत चिडून म्हणतो, हे माझं स्किल आहे स्किल, त्याला काही बोलायचं नाही. कृष्णाला स्किल म्हणजे काय ते समजत नाही. दुष्यंत म्हणतो, स्किल म्हणजे कसब, जसं तुला नांगर चालवता येतो ना तसं मला चांगली साडी नेसवता येते, पण तुला नेसता येत नाहीये म्हणून तुला जमत नाहीये. कृष्णा म्हणते, तुम्हाला नीट सांगता येत नाहीये. दुष्यंत चिडतो आणि चक्क कृष्णाच्या साडी आपल्या हातात घेतो आणि कृष्णा म्हणतो, थांब मी तुला आता साडी नेसून दाखवतो. कृष्णा दुष्यंतकडे एकटक पाहतच राहते. बुंगाट पाहुणं म्हणजे दुष्यंत सरकार चक्क मला साडी नेसून देताय, माझ्या साडीच्या मिऱ्या करून देताय, यावर तिचा विश्वासच बसत नाही आणि ती दुष्यंतकडे एकटक पाहतच राहते. खरंच दुष्यंतला खूप सुंदर साडी नेसवता येत असते आणि तो या साडीच्या मिऱ्या करू लागतो. तो सुद्धा कृष्णाकडे चोर नजरेने पाहतो. कृष्णा त्याच्याकडे एकटक पाहत राहते आणि स्माईल करत असते. हा एक खूपच रोमॅन्टिक मोमेंट असतो आणि बॅकग्राऊंडमध्ये halad rusli kunku hasla या मालिकेचं टायटल सॉन्ग शीर्षक गीत सुरू असतं आणि हा रोमॅन्टिक सीन तुम्हाला सुद्धा खूप आवडेल यात शंका नाही. दुष्यंतचं पूर्ण लक्ष कृष्णाच्या साडीच्या मिऱ्या करून देण्यात असतं. तो आपल्या गुडघ्यावर सुद्धा बसतो आणि साडीचा पदर आणखी नीट करून देतो, मिऱ्या नीट करून देतो. कृष्णा मात्र पूर्णपणे दुष्यंतच्या प्रेमात हरवून गेलेली असते. बुंगाट पाहुणं मला कितीही बोलत असले तरी ते मनाचे खूप चांगले आहेत हे तिला समजलेलं असतं. दुष्यंत या मिऱ्या करतो आणि कृष्णाच्या हातात देऊन म्हणतो, ही घे सेफ्टी पिन, आधी तिला सेफ्टी पिन लाव आणि मग कमरेला ते खोच. कृष्णा हो म्हणते. जेव्हा कृष्णा ही कमरेत हा मिऱ्या खोचत असते तेव्हा दुष्यंत दुसरीकडे पाहतो, त्यामुळे कृष्णाला आणखीनच बरं वाटतं. तर इकडे गावामध्ये एक मावशी बंब्याला भेटते. बंब्या विचारतो, मावशी एवढ्या पहाटे पहाटे मला का शोधतेस? तर ही मावशी सांगते, अरे तुला काय सांगू, त्या रम्याची जी बकरी ना ती आडलीये आणि तिला खूप त्रास होतोय. मी त्या कृष्णाला बोलवायला चालले होते, पण कृष्णाला तूच बोलू शकतो म्हणून तुला शोधत होते.
तर तो म्हणतो, पण बकरी कशी काय अडली? ही मावशी सांगते, अरे तिला खूप त्रास होतोय, जर वेळेवर इलाज नाही झाला ना तर त्या बकरीच्या जीवाचं काही खरं नाही. आणि आज धनत्रयोदशी आहे, दिवाळीच्या दिवशी बकरीचं काही झालं ना तर गावावर शोककळा येईल, त्याच्या कुटुंबावर शोककळा येईल आणि यावेळेस तूच कृष्णाला बोलू शकतो. तर बंब्या म्हणतो, ते कसं शक्य आहे, एवढ्या पहाटे पहाटे बाळजाबाईच्या वाड्यावर जाणं म्हणजे काही खरं नाही, मला नाही जमायचं. तर ही मावशी म्हणते, अरे बाबा तुला नाही जमायचं तर कोणाला जमायचं, गावात दुसऱ्या कोणाची हिंमत नाही आहे बाळजाबाईच्या वाड्यावर जाण्याची एवढ्या पहाटे, तू जा आणि त्या कृष्णाला बोलून आण. बंब्याचा नाईलाज होतो आणि तो कृष्णाला बोलवण्यासाठी बाळजाबाईच्या वाड्यावर जायला निघतो. इकडे कृष्णा ही मिऱ्या आपल्या कमरेला खोचते. दुष्यंत म्हणतो, झालं का? आणि त्यानंतर कृष्णाने पदर चुकीचा घेतलेला असतो. तर दुष्यंत तिला पदर सरळ करायला सांगतो आणि तिच्या हातावर हा पदर खूप छान करून देतो. तेव्हा कृष्णा त्याच्याकडे आणखीनच प्रेमाच्या नजरेने पाहत असते. ती अक्षरशः दुष्यंतच्या प्रेमात पूर्णपणे वेडी झालेली असते. दुष्यंत हा किती प्रेमाने आपल्याला साडी नेसून देतोय, मिऱ्या करून दिल्यात आणि पदर नीट करून देतोय, त्यामुळे तिला खूप आनंद होतो. ती स्वतःला आरशात पाहते. तर दुष्यंतने तिला खूप सुंदर साडी नेसून दिलेली असते. तेव्हा कृष्णा ही दुष्यंतला म्हणते, खरंच तुमचं ते स्किल का काय कसब खूप भारी आहे, thank you. तेव्हा मेन्शन not असं दुष्यंत म्हणतो आणि कृष्णाला म्हणतो, ठीक आहे आता लवकर जा, तुला गावदेवीच्या मंदिरात जायचंय ना. कृष्णा ही गावदेवीच्या मंदिरात जायला तयार होते. ती दुष्यंतला क्षणभर थांबवते आणि म्हणते, थांबा बुंगाट पाहुणं, आणि त्याच्या पाया पडते. दुष्यंतला आश्चर्य वाटतं. तो विचारतो, पाया कशाला पडलीस? कृष्णा म्हणते, आपल्या लग्नानंतरचा पहिला दिवाळ सण आहे ना, मग नवऱ्याच्या पाया पडायच्या असतात. दुष्यंत म्हणतो, हो ठीक आहे. तर कृष्णा ही गावदेवीच्या मंदिरात जायला निघते. तर दुसरीकडे बाळजाबाई पहाटे पहाटे मस्त गरमागरम चहा बनवते आणि चहा पीत बसते. त्याच वेळेस आढळराव तेथे येतात आणि बाळजाबाई एवढ्या पहाटे तयार झालीये आणि चहा पितीये हे पाहून त्यांना आश्चर्य वाटतं आणि ते आपल्या घड्याळाकडे पाहतात आणि बाळजाबाईला विचारतात, अहो सौभाग्यवती, तुम्ही एवढ्या पहाटे पहाटे आवरलात आणि चहा पिताय याचं तर मला आश्चर्य वाटतंय, काय खास आहे आज? तर बाळजाबाई म्हणते, अहो आज धनत्रयोदशी आहे, दिवासन सुरू झालाय आणि घरच्या बाईने पहाटे लवकर उठायलाच हवं, आवरायलाच हवं, तुम्हाला हे माहीत नाहीये का, विसरला की काय? तर आढळराव म्हणतात, मी काहीच विसरत नाही, मला सगळं लक्षात राहतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. मग सांगा आता नवीन सुनबाई विरुद्ध काय कट केलाय, त्यांना गावदेवीच्या मंदिरात का पाठवताय? बाळजाबाई ही आढळरावांकडे पाहू लागते. आपला कट या माणसाला कळायला नको असा तिचा विचार असतो. तर इकडे कृष्णा ही एकटीच गावदेवीच्या मंदिराकडे जायला निघालेली असते आणि तिला शंका येते की कुणीतरी आपला पाठलाग करतंय, कुणीतरी आपल्या मागावर आहे. तर बाळजाबाईनेच कृष्णाच्या मागावर कोणाला तरी पाठवलेलं असतं, त्यामुळे तीही खुश असते, तर कृष्णा मात्र चांगलीच घाबरलेली असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कृष्णा ही सूर्योदयाच्या आधी पहाटे पहाटे गावदेवीच्या मंदिरात पोहोचणार, गावदेवीची पूजा करणार, भक्तिभावाने तिने ही पूजा केलेली असेल. तर इकडे बाजाबाई आढळरावांना सांगणार, तुम्ही काही काळजी करू नका, आज जे काही घडणार आहे ना त्यानंतर तुमची आवडती सून या घरात राहणार नाही. हे ऐकून आढळरावांना मोठा धक्काच बसेल. तर कृष्णा ही गावदेवीच्या मंदिरातून बाहेर पडल्यानंतर तेथे कुणीतरी गावदेवीच्या मूर्तीवर जे सोन्याचे दागिने असतील ते चोरणार आणि ही गोष्ट आढळरावांना फोनवर समजेल, त्यामुळे त्यांनाही जबर धक्का बसणार. इकडे गावकरी कृष्णाला थांबवण्याचा प्रयत्न करतील, पण कृष्णा काही थांबणार नाही. त्यामुळे गावकऱ्यांना सुद्धा शंका येईल की कृष्णा एवढ्या पहाटे पहाटे गावदेवीच्या मंदिरातून कोठे चाललीये. तर बाजाबाई ही आपल्या घरातील दलपत मैनावती यांना सांगेल की माझा हाच प्लॅन होता की कृष्णा गावदेवीच्या मंदिरात गेलीये हे सगळ्या गावकऱ्यांना समजलंय आणि आता गावदेवीच्या मूर्तीवर जे सोन्याचे दागिने आहेत ते मी चोरायला सांगितलेत, म्हणजे संपूर्ण आरोप हा कृष्णावर लागणार आणि कृष्णाने दागिने चोरलेत असं आपण गावकऱ्यांना सांगायचं. मग गावकरी हे कृष्णाच्या विरोधात जातील आणि गावदेवीच्या मूर्तीवरील सोन्याचे दागिने चोरले म्हणून चक्क कृष्णाची गाढवावरून धिंड काढतील आणि तिला आपल्या घरातून हाकलून लावतील. मग बाजाबाईचा हा प्लॅन यशस्वी होणार का, कृष्णावर चोरीचा आरोप लागणार का, तो सिद्ध होणार का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.